नमस्कार, मी प्रल्हाद सोनाई. आपण पाहतात omsainews. आज दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास अंजली विश्वनाथ जोगी या महिलेला जामनेर उपजिल्हा रुग्णालयात प्रस्तुतीसाठी नेत असताना दवाखान्याच्या गेटजवळच गाडीत महिलेची प्रस्तुती झाली. परिस्थिती गांभीर्य लक्षात घेता कर्तव्यावर असलेल्या स्टाफ नर्स वैशाली सुतार यांनी गाडीतच महिलेची प्रसूती करून व पुढील उपचारासाठी दवाखान्यात दाखल करून घेतले. डॉक्टर व स्टाफ नर्स यांच्या प्रसंग अवधानाने महिला व बाळ दोघेही सुखरूप आहे. विशेष म्हणजे सातव्या महिन्यातच प्रसूती होऊन देखील बाळाचे वजन व आईची प्रकृती उत्तम असल्याचे उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रवीण पाटील यांनी माहिती दिली. डॉक्टर आणि हॉस्पिटल स्टाफने दाखवलेले समय सूचकतेने महिलेच्या नातेवाईकांनी कौतुक केले आहे व आभार व्यक्त केले आहे.
अ, नमस्कार, मी वैशाली सुतार, अ, उपजिल्हा रुग्णालय ज- जामनेर येथे स्टाफ नर्स म्हणून कार्यरत आहे. अ, आज आमच्या उपजिल्हा रुग्णालय जामनेर येथे अ, अंजली जोगी नावाची पहिल्या खेपेची ही पेशंट इथं कमी दिवसाची प्रसूती अ, म्हणून इथं आलेली होती आणि गेटमध्येच गाडी येताच अगोदरच बाळ तिथं डिलिव्हरी झालेलं होतं. त्यामुळे पुढची प्रोसेस आपण अ, वेळेचं गांभीर्य लक्षात घेऊन आपण तिथंच डिलिव्हरी करण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे मी तिथंच त्या पेशंटची सुखरूप डिलिव्हरी वगैरे पूर्ण केली आणि बाळ आणि आई दोन्हीही आता उत्तम, त्यांची प्रकृती एकदम उत्तम आहे, सर्व व्यवस्थित आहे त्यांचं. आपल्याला अ, वेळे वेळ नसल्यामुळे आपल्याला तिथंच डिलिव्हरी करावी लागली आहे गाडीमध्येच, कारण आपण पुढे नेईपर्यंत बाळ पण कमी वजनाचं होतं त्याला, त्यामुळे बऱ्याच गोष्टी अजून पुढच्या क्रिटिकल झाल्या असत्या. त्यासाठी आपल्याला तिथंच डिलिव्हरी कर करणे गरजेचं होतं.
नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण पाटील, वैद्यकीय अधिकारी, उपजिल उपजिल्हा रुग्णालय अ, जामनेर इथला आहे. आज आमच्याकडे अ, जोगी नावाची एक स्त्री आली, जिचं बाळ जे आहे हे गाडीमध्येच डिलिव्हर झालं होतं. सायंकाळी साडेसात वाजता अचानक ती पेशंट आली आणि नातेवाईकांनी सांगितले की बाळाचं डोकं वगैरे सगळं बाहेर आलेलं आहे. गेल्यानंतर बघितलं तर अ, ह्या बाईची प्रसूती ही सातव्या महिन्यातच झाली होती, ज्याला आपण प्रीटर्म असं म्हणतो, आणि बाळ जे होतं हे बाहेर आलेलं होतं. ह्या स्त्रीला आज रोजी कन्यारत्न प्राप्त झाले आणि पेशंटची गंभीरता आणि रुग्णाची गंभीरता बघून आम्ही आणि आमच्या स्टाफने तात्काळ तिथे बाहेर डिलिव्हरी कंडक्ट केली गेली आणि त्याच्यानंतर पूर्ण जे काही असेप्टिक प्रिकॉशन्स आहेत ते सगळं घेऊन बाळाची सुखरूप डिलिव्हरी तिथे झाली. मुलीचं वजनही व्यवस्थित आहे आणि बाळही सुखरूप आहे. आई आणि बाळ दोघंही आता उपजिल्हा रुग्णालय जामनेर येथे ॲडमिट आहेत आणि ट्रीटमेंट घेत आहेत.